काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये जागा वाटपावरून वाद प्रतिवाद. Sanjay Raut तेवीस जागांवर ठाम. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. महाविकास आघाडी, काँग्रेस आणि shivsena यांचा जागा वाटपावरून वाद पेटला आहे. shivsena ठाकरे गट महाविकास आघाडी तेवीस जागा लढवणारच असा दावा खासदार Sanjay Raut यांनी केला आहे. पक्ष फुटीवरून jagavatap ठरत नाही. पक्ष फुटला तरी shivsena हा सर्वात मोठा पक्ष आहे असे विधान Sanjay Raut यांनी केले. मागच्या लोकसभेला आम्ही तेवीस जागा लढलो होतो, त्यापैकी अठरा जागेवर आम्ही विजय मिळवला. काँग्रेस नेते Sanjay nirupam यांनी त्यांना उत्तर देत म्हणाले की दोन हजार एकोणावीसचा संदर्भ आता चालणार नाही. गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रात जे घडले ते दुर्भाग्यपूर्ण आहे असे ते म्हणाले. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्याने शिवसेनेकडे किती मते आहे हे सांगणे आता कठीण आहे. त्यामुळे जागा वाटपाबाबत विधान करणे चुकीचे आहे. काँग्रेसची ताकद असलेल्या जागा आम्हाला मिळणारच यावर हायकमांड व आमचे एकमत झालेले आहे असे Sanjay nirupam म्हणाले. त्यामुळे महाराष्ट्रात कुणी वक्तव्य करत असेल तर त्यांच्याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज नाही असा टोला त्यांनी लगावला. येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच कोणता पक्ष किती जागा लढवणार आणि विजयी होणार. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.